श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्या सगळ्यांसमोर खूप वेगळा पण महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे. अगदी सामान्य माणसाला, साधे आयुष्य जगणाऱ्या माणसाला देखील मोठी स्वप्न बघण्याचा अधिकार असतो. पण आपणच आपल्याला विचारतो, ही मोठी स्वप्न पूर्ण होतील का? माझं मत आहे, स्वप्न बघायला पैसा लागत नाही, पण ती पूर्ण करण्यासाठी मन, वेळ आणि मेहनत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास असावा लागतो. स्वप्न बघताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला डिमोटिवेट करणारे लोक प्रत्येक टप्प्यावर मिळतील, पण तुम्हाला डिमोटिवेट व्हायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. मला असं वाटतं, बाहेरचे लोक काय बोलतात हे महत्त्वाचं नाही, आपल्याला आपले घरचे साथ देत आहेत का हे महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपली घरची व्यक्ती आपल्याला नकारात्मक किंवा निगेटिव्ह बोलते तेव्हा ते जास्त मनाला लागतं. जेव्हा एखादा नवीन यूट्यूबर यूट्यूबवर व्हिडिओ किंवा शॉर्ट्स टाकतो तेव्हा त्या व्हिडिओमागे तो खूप मेहनत घेतो आणि टाकतो, पण जेव्हा त्याला व्ह्यूज नाही येत तेव्हा तो निराश होतो, डिमोटिवेट होतो. कारण माहीत नसतं टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन कसं टाकायचं, हे सगळं समजण्यासाठी एक्सपिरियन्स लागतो आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पेशन्स लागतात. नोकरी आणि स्वतःचं काहीतरी सुरू करण्यात काय फरक आहे? जेव्हा तुम्ही कुठेतरी काम करताय तेव्हा तिकडे तुम्ही जास्त मेहनत घ्या किंवा कमी मेहनत घ्या, जास्त काम करा किंवा कमी काम करा, पण महिना संपला की तुम्हाला जेवढी ठरलेली सॅलरी असेल, पगार असेल तोच मिळतो. पण जेव्हा तुम्ही स्वतःचं काहीतरी करता तेव्हा तुम्ही जेवढे कष्ट घ्याल तेवढंच तुम्हाला यशसुद्धा भेटतं. जेवढे कष्ट तेवढे यश. पण स्वतःचं काहीतरी सुरू करणं हे खूप कठीण असतं. आता माझा चॅनल मी म्हणजेच हे आपलं श्री स्वामी समर्थ चॅनल मी ह्या वर्षी मार्च महिन्यात सुरू केलेलं. आता त्या चॅनलवर साडेतीन हजारहून जास्त सबस्क्रायबर्स आहेत. पण बघणारा काय बघतोय की ते तीन चार महिन्यात एवढे सबस्क्रायबर्स वाढलेत, पण ते तसं नाही आहे. कारण मी यूट्यूबवर येण्यासाठी तीन चार वर्षांपासून प्रयत्न करत आहे. मी याआधी खूप वेगवेगळे चॅनल्स क्रिएट करून झाले, जसं की cosmetics, kids channel, comedy channel असे अनेक.
त्यातून मला अनुभव मिळाला, एक्सपिरियन्स मिळाला, कसं टायटल टाकलं पाहिजे, कसं डिस्क्रिप्शन टाकलं पाहिजे, टॅग काय असले पाहिजे. म्हणजेच हे चॅनल जरी तीन चार महिन्यांपूर्वीचं असलं तरी त्याच्यामागे तीन चार वर्षांचा प्रयत्न आहे. जरी माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला बऱ्यापैकी व्ह्यूज जात असतील तरी पण माझ्या लाँग व्हिडिओला अजूनसुद्धा व्ह्यूज जात नाही, कारण मी लाँग व्हिडिओ हे नुकतेच बनवायला सुरू केले आहे. प्रयत्न करते आणि मला माहिती आहे माझ्या प्रयत्नांना यशसुद्धा मिळेलच. पण जेव्हा माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला किंवा लाँग व्हिडिओला व्ह्यूज कमी जातात तेव्हा मी सुद्धा डिमोटिवेट होते. पण तेव्हा मी मोटिवेशनल व्हिडिओ बघते, पॉझिटिव्ह लोकांशी बोलते आणि मी स्वतःवरचा विश्वास पुन्हा जागवते. माझ्या सरांनी एक वाक्य सांगितलं होतं, ते वाक्य आयुष्य बदलवणारं आहे. आपण गरीब कुटुंबात जन्माला आलो आहे हे आपल्या हातात नव्हतं, पण पण आपण गरीब म्हणूनच मरायचं की नाही हे आपल्या हातात आहे. स्वप्न मोठी असो वा छोटी, विश्वास ठेवा स्वतःवर आणि प्रयत्न करा. तुमच्यासाठी काही छोटे उपाय. रोज मोटिवेशनल व्हिडिओ बघा, अशा मित्रमैत्रिणींशी बोला की जे तुम्हाला मोटिवेट करतील आणि जी लोकं तुम्हाला डिमोटिवेट करतात त्यांच्यापासून शक्यतो दूर राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा. माझ्या बोलण्याने जर तुम्ही मोटिवेट झाला असाल तर व्हिडिओला लाईक करा, आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी चॅनल शेअर करा आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री.